या ठिकाणी जो कोणी खेळाडू पहिली सुपर रेड लगावणार त्याच्यासाठी आदरणीय सिद्धार्थजी कदम साहेब यांच्याकडून 101 रुपयाची या ठिकाणी पारितोषिक जाहीर होते. बघूया, या खेळाडूंना प्रेरित करण्यासाठी अशा प्रकारचा बक्षिसांचा वर्षाव केला जातो आणि निश्चितच त्यामधलं एक हरवणारे व्यक्तिमत्व आदरणीय सिद्धार्थजी कदम साहेब यांनी बक्षीस लावलेलं. बघूया या बक्षिसाचा मानकरी कोण ठरतो. शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमधला वादळी खेळीसाठी प्रसिद्ध असणारा जयेश लाड जयू अप्रतिम खेळी करतो. समोर मात्र एक तगडा आव्हान उभं आहे, कारण महामुकाबल्याचं दर्शन घेण्यासाठी हजारो संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या लाडक्या रसिकांचं मनपूर्वक स्वागत. करण पंडव आणि सुपर टॅकल साठी सुद्धा आदरणीय सिद्धार्थ शेठ कदम साहेबांनी या ठिकाणी 101 रुपयाचं बहारदार बक्षीस लावलंय. अनेक खेळाडूंना प्रेरित करण्यासाठी बक्षिसांची लयलूट, बक्षिसांचा वर्षाव, तुफान वर्षाव करण्याचं ठरवलेलं आहे सुरुवातीपासूनच. अजून आमच्या जवळ मला वाटतं सुरेश दादा हुमणेंजवळ काही पैसे जमा केलेले आहे, काही रक्कम जमा केलेली आहे. जसजसं मॅच गरमागरम होणार, जसजसा सामना अधिक रंजक होणार, तसं मात्र बक्षिसांचा वर्षाव या ठिकाणी केला जाणार. प्रथमेश बुदर कालची रात्र खऱ्या अर्थानं संपूर्णपणे गाजवण्याचं, पूर्णपणे ज्यांनी आपल्या कबड्डी खेळावर चांगल्या प्रकारे कमांड मिळवली, फोकस केला आणि खऱ्या अर्थानं आपल्या बाजूनं सामना झुकवण्याचं अस्त्र अवलंबलं तोच प्रथमेश. कधी हाताच्या साह्यानं, कधी पावलांच्या साह्यानं दमदार पद्धतीनं आपलं प्रदर्शन. थर्ड रेडचा बजर. शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये असा तारा घडतोय, असा हिरा घडतोय, लाडका हिरा ज्याला संबोधलं जातं, ज्याचा स्पीड अफलातून आहे, ज्याचा नामोल्लेख झाला आणि ज्यानं लगेचच गुण मिळवण्याचा कारनामा करून दाखवला, असा हा आदित्य वनगे. थर्ड रेडचा बजर जयूसाठी. जयूला थांबवणं खूप कठीण आहे. बघूया, जयूला अडवणं सोपं नाहीये. हा कारनामा या ठिकाणी करून दाखवतो का चांगलदेव खोडदेवाडीचा संघ अफलातून अशी या ठिकाणी जयूला मात्र पकड होतीये. निश्चितच एक चांगल्या प्रकारच्या सांघिक पकडीचं प्रदर्शन. जयून मात्र शेवटपर्यंत अतिशय कडवी झुंज देण्याचं ठरवलं, मात्र जयूला पकडण्यात यश मिळतंय ते या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे या संघाला. करण एक खेळाडू जो एक हाती विजय कसा खेचून आणतो याचं एक उत्तम उदाहरण असेल तर करण करण पंडव याचा नामोल्लेख केला जातो. बघूया करणच्या पावलामधली ताकद, करणच्या हातामधली जादू आणि या वेळेला मात्र मध्यरेषेच्या आसपास येतोय. पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल होण्यासाठी सज्ज प्रथमेश वर्सेस करण अशी हे द्वंद्व युद्ध होताना आपण पाहतोय मैदानात. बघूया या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश या ठिकाणी मध्यरेषेला चकवण्याचं काम, खोलवर चढाईने प्रभावित करण्याचं काम आणि अव्वल दर्जाचा मोहरा. बडी मछली फसली जाते, एक मोठा मासा गळाला लागतोय तो करण पंडव नावाचा. आणि या वेळेला मात्र खेमा खुश होतोय तो मानाई तळवडे संघाचा. निश्चितच या खेळाडूवर जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ज्या खेळाडूनं प्रभावित केलंय कालपासून पाहतोय, यामध्ये नामोल्लेख करतो प्रामुख्यानं तो निनाद पेपडेचा, निनाद पेपडे नंतर अचल बाटलेचा आणि आदित्य वनगेचा. स्टार खेळाडू घडताना आपल्याला दिसतंय ते शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये. बघूया साईराज मते जो टॅकल जबरदस्त करतो आपण पाहिलेला आहे. कोपरा रक्षकाची भूमिका निश्चितच उत्तम करायची असेल तर साईराजचा नामोल्लेख केला जातो. बघूया करण मैदानाच्या बाहेर असताना किती फायदा उठवतो प्रथमेश बुदर. या वेळेला मात्र उत्तम क्षेत्र रक्षणाच्या जोरावरती थर्ड रेडचा बाजार आदित्य वनगेसाठी. नाना विचारे म्हणजे ऋषिकेशचा हात भलता जबरदस्त असा टॅकल. आता मात्र समीकरण बिघडलं जातंय. पहिल्या 5 मिनिटाचा कालावधी समान सोडवण्यात यश मिळतंय. मॅजिक फिगर, जादू भऱ्या आकड्यांची रेलचेल. 2-2 विजयश्री खेचून आणणार कोण बघूया. जयेश लाड पुन्हा एकदा आक्रमण वाढवतो. जयेशला थांबवणं खूप कठीण असतं. या वेळेला मात्र रसिक लोंढे आणि आपण पाहतोय भागडे असेल किंवा साईराज मते असेल, राज असेल, या सर्वांनाच प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. जयेशला कशा प्रकारे आपण पकडू शकतो. आता मात्र रसिक लोंढे चढाईसाठी आहे. रसिक ज्याची ही चढाई अत्यंत महत्वपूर्ण अशी चढाई आहे. बघूया रसिककडे सुद्धा चांगला एक स्पीड आहे, चांगली चपळता आहे, ज्याच्या जोरावरती सहज एक चांगला एखादा गुण मिळू शकतो. पण नाना मात्र दोन्ही दर्जामध्ये, दोन्ही क्षेत्रामध्ये निपुण असणारा असा हा नाना मात्र प्रथमेश बुदर चढाईसाठी थर्ड रेडचा बदल. ही चढाई निर्णायक होणार, कारण पहिल्या सत्रामध्ये आता मात्र मोठा कारनामा या ठिकाणी जर प्रथमेशला करता आला तर मात्र निश्चितच सामन्याचं चित्र पलटणार. खोलवर अतिशय डीप जाऊन एक अव्वल दर्जाचा मोहरा टिपतोय. सुंदर अशी सुरुवात, सावध अशी सुरुवात दोन्ही संघांकडून होते. मात्र या ठिकाणी वातावरण सुन्न केलं जात आहे. खऱ्या अर्थानं हाय प्रेशरचा मॅच, हाय व्होल्टेज मॅच ज्याला म्हटलं जातं आणि तशाच प्रकारची दमदार सुरुवात दोन्ही संघांकडून. राज चढाईसाठी आहे. बघूया जांगलदेव कुशिवडे या संघाकडून आणि निश्चितच संयमी खेळी करून आपल्या या ठिकाणी खुल्या गटामध्ये खेळणाऱ्या स्पर्धकांना विनंती आहे. हो, प्रथमेश बुदरची खेळी या ठिकाणी मात्र निर्णायक होते का? सारा समुद्र लोटला जातोय आणि समुद्रामधला अप्रतिम असा मोती ज्याला जखडण्याचं काम या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे या संघाकडून केलं जात होतं. मात्र थर्ड रेडचा बजर, ओरडायचा इशारा, थोडासा सन्नाटा पसरतोय तो या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे या खेम्यामध्ये आपण पाहतोय. थोडस उत्साहाची लाट उसळते ती मात्र मानाई तळवडेच्या खेम्यामध्ये. खुश आहे चमू. हा हा हा, ही मात्र सुनीलची थोडीशी चूक, सुनील घाणेकरची ही मात्र चूक होते. Bonus with 3 point. कृपया एका लाईन मध्ये बसवायचं आहे या ठिकाणी. ए प्रज्वल टिके लाईनमन एका रेषेमध्ये बसवून घ्या त्यांना. काय आलं? मागे असणाऱ्या सर्व संघांना सूचना आहे, आपण आपली नोंद करून घ्या. ताबडतोब हा सामना या ठिकाणी ग्रँड फिनालेचा संपन्न झाल्यानंतर लगेचच आपला सामना होईल. जे जे संघ दाखल झाले त्यांनी सुद्धा खुश आहे. ज्याप्रमाणे सामना पाहिजे तशाच प्रकारचा सामना होतो आणि हीच या मैदानाची खासियत आहे. निश्चितच सुपर रेडचं दर्शन घडवणारा रसिक लोंढे सुद्धा आदरणीय सिद्धार्थ शेठ कदम यांच्या बक्षिसाचा मानकरी ठरतोय. आणि हे बक्षीस लयलूट करण्यासाठी हे मनापासून दिलेलं बक्षीस आहे, कुणीही जिंकावं. हो, प्रथमेशला जबरदस्त पकड. आता मात्र करण पंडव चढाईसाठी आहे. 6-7 अशी परिस्थिती. शुभम जण्यार विरुद्ध बाजूला जयेश लाड आगरे हे त्रिकूट. आणि आता मात्र आपण पाहतोय करण पंडवला या ठिकाणी पकड होते निर्णायक सत्रामध्ये. 2 गुणांची कमाई.
सुपर टॅकलचे सुद्धा या दोन्ही संघातील खेळाडूंना विनंती आहे. या ठिकाणी सामना होतोय, आपण स्वतःहून गरमागरम सामना करताय, कृपया शिस्तीमध्ये खेळायचं आहे. आपल्या दोन्ही संघांना मंडळाच्या वतीने वॉर्निंग आहे, सूचना आहे. पंच सतेज असताना, पंचांचे निर्णय चांगले असताना आपण या ठिकाणी सुंदर सामना करायचा आहे. या ठिकाणी जयेश लाड मात्र जबरदस्त वादळी खेळी करतोय. एक गुणाची कमाई. दोन्ही संघातील खेळाडूंना विनंती आहे, वारंवार सूचना केली जाते. या ठिकाणी विनंती असेल, मंडळाचं आपल्याला सांगणं आहे, वारंवार सूचना केली जाते, चांगल्या दर्जाचा सामना खेळूया, चांगल्या खेळाडू वृत्तीचं आपण दर्शन घडवूया आणि ज्या शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचं आपण नाव उज्ज्वल करायचंय त्या नावाप्रमाणे खेळा. आपणाला पूर्व सूचना करण्यात येते, दोन्ही संघांसाठी ही सूचना असेल. रसिक लोंढे चढाई, जयेश लाड चढाईसाठी आहे. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, दोन्ही संघ ताकदवर आहेत आणि याला म्हणतात श्री दत्तगुरु सेवा मंडळाच्या वतीने आयोजित भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेच्या अंतिम चषकावर नाव कोरण्यासाठी दोन्ही संघ सज्ज आहेत. भागडी चढाईसाठी आहे, बघूया. या ठिकाणी निश्चितच उत्तम खेळी करणारा आदरणीय रामचंद्रजी भागडे यांचा सुपुत्र आहे. मला वाटतं या कार्यक्रमासाठी आमच्या गावचे सन्माननीय तंटामुक्त समिती अध्यक्ष सुद्धा सुभाषजी गडशी साहेब उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. अनेक मान्यवरांचं कालपासून ज्यांनी उत्तम प्रकारची प्रार्थनीय अशी हजेरी लावली त्या सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. जयेश लाड या ठिकाणी मला वाटतं सुपर रेडचं दर्शन घडवतो का, पण तसं घडत नाहीये. थर्ड रेडचा इशारा. आतापर्यंत मला वाटतं ज्यांनी ज्यांनी बक्षिसं जिंकलेली आहे त्या बक्षिसांची नोंद या ठिकाणी निश्चितच सुरेश दादांनी केलेली आहे. सुपर टॅकलचं दर्शन घडवलं तो जयेश लाडला 100 रुपयाचं बक्षीस. रसिक लोंढेनं सुद्धा सुपर रेडचं दर्शन घडवलं आणि भागडे मात्र जबरदस्त चढाई करण्यामध्ये हुशार असणारा आणि त्याला तेवढ्याच ताकदीनं टॅकल करतोय तो सुनील घाणेकर आणि त्याचे संपूर्ण खेळाडू एक जीव एक संघपणे चांगल्या प्रकारचं प्रदर्शन घडवताना मात्र भागडे मैदानाच्या बाहेर. थर्ड रेडचा इशारा. या ठिकाणी नुकतंच ज्यांचं आगमन झालंय आमच्या शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे सन्माननीय कार्याध्यक्ष घडशी सर. सुपर टॅकलचे 2 गुण. नोंद ताबडतोब करून घेऊया.
या ठिकाणी शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय नंदकुमारजी राजे शिर्के या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे बरेचसे सल्लागार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो ऋषिकेश उर्फ नाना विचारे आणि या वेळेला मात्र परत 9-10. 9 म्हटलं तर चांगल्या प्रकारचा एक खेळ पाहू, 10 म्हटलं तर एक शांत राहा आणि उत्तम प्रकारचा खेळ पहा. आकड्यांची रेलचेल सांगून जाते. एक उत्तम सामना, एक महासंग्राम अप्रतिम या ठिकाणी चालू आहे. रसिक लोंढे चढाईसाठी आहे. 8 नंबर जर्सी परिधान केलेला रसिक मात्र या ठिकाणी चढाईसाठी आहे. संयमी खेळी करतोय, कोणत्याही प्रकारची घाई गडबड नाहीये आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. अजूनही जवळजवळ 300 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी शिल्लक आहे. मला वाटतं 2 बक्षिसाचा मानकरी लगातार 100 रुपये जयेश लाड, त्याचप्रमाणे 100 रुपये रसिक लोंढेनं जिंकलेले आहेत. आपलं कला कौशल्य दाखवताना नाना विचारे चढाईसाठी असणार आहे. सुपर टॅकलची परिस्थिती ऑन असताना, मैदानात उपलब्ध असताना साईराज मतेवरती हल्ला करतोय, पण मात्र या वेळेला एकही गुणाची कमाई न करता सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये परत. दोन्ही संघातील खेळाडू उत्साहित आहेत. आपण पाहतोय खेमा दोन्ही संघांचा अतिशय निराशजनक आहे, कारण दोन्ही संघांच्या या खेम्यावरती संकटाचं मोहर पसरतंय, वातावरण पसरलं जातंय आणि दोन्ही खेम्यावरती खऱ्या अर्थानं उत्साहाची लाट दिसत नाहीये. या वेळेला मात्र चढाईसाठी असणार आहे तो रसिक लोंढे, मात्र यशस्वी होतो या ठिकाणी तो मानाई देवी तळवडेचा संघ, कारण आतापर्यंत त्यांनी बराच वेळा करणला मात्र मैदानाच्या बाहेर बसवलंय. नाना, ही चढाई निर्णायक चढाई आहे. डू रडायचा बजर वाजलेला आहे. नाना आपल्यातलं कौशल्य कशा प्रकारे दाखवतो आपण पाहायचं आहे. आणि रसिक या वेळेला मात्र नानाला पुन्हा एकदा, नाना मात्र सुंदर प्रकारची कामगिरी करतोय. सुपर टॅकलचे 2. अनेक प्रकारचे आपण सामने पाहतो ज्यांचं सुंदर असं आयोजन असतं, ते सावर्डे गावचे सुपुत्र आमचे मित्र ज्यांच्याकडे आपण बऱ्याचशा नांगरणी महोत्सवासारखे शानदार कार्यक्रम पाहिलेले आहेत, ते आदरणीय विजयदादा झोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विजयदादांना विनंती करतो सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. करण पंडव चढाईसाठी आहे. 4 गडी मैदानात, खूप मोठा प्रयत्न, एक गुण मिळतोय. बंटीचा मात्र उत्तम प्रकारचा टॅकल होता, पण या वेळेला मात्र करण आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय.
आता मात्र चढाईसाठी असणारे तो आग्रे. 4 गडी मैदानात, परिस्थिती 12-10. आग्रे सुद्धा एक चांगला खेळाडू आहे, पण या ठिकाणी आपण पाहतोय रसिकची पुन्हा एकदा अभेद्य खेळी. जबरदस्त ब्लॉक करण्याची क्षमया, जबरदस्त ब्लॉक करण्याची जादू लगातार चालू ठेवतोय तो रसिक लोंढे. आणि आता मात्र करण पंडव पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. दुसरं सत्र निर्णायक सत्र या ठिकाणी या महामुकाबल्यामध्ये शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये करण मात्र पाहायचंय आपल्या कशा प्रकारे रेड पूर्ण करतो, पण या वेळेला मात्र दोघांच्याकडून करणला पकड होते. अप्रतिम पकडला, जवाब पकड. शुभम आणि सुनील घाणेकर दोन्ही बेस्ट डिफेंडर आहेत ते मानाई तळवडे संघाचे. अप्रतिम कामगिरी.
कशाला हे केलंय? कोणचं पोर रडतोय? हे बघ, ह्याचं पोरग रडतोय. हे ह्याचं पोरग रडतोय बघ. ते बघ, त्याचं पोरग रडतोय आणि इकडं आलंय. कोण? बघ, त्याचं पोरग रडतोय.
चला, दुर्गा भवानी गुडेकरवाडी सावर्डे. आदित्य वनगे एका बाजूला पाहतोय सुनील घाणेकर, विरुद्ध बाजूला अवी आणि प्रथमेश बुदर कारनामा घडवण्यासाठी तयार आहे. 13-12. सामना संपण्यासाठी लगभग 5 मिनिटाचा कालावधी शिल्लक राहिलेला दिसतोय आपल्याला. 5 मिनिटांनी 16 सेकंदाचा कालावधी, पण हळूहळू धडकणं मात्र तेज होऊ लागलेली आहे. दोन्ही खेळाडूंना अंदाज मिळू लागलेला आहे. 5 मिनिटामध्ये सर्वोत्तम खेळ करायचा आहे. अंतिम चषकावर श्री दत्तगुरु सेवा मंडळ कुशिवडे वरची वाडीच्या वतीने भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेमध्ये जर आपल्याला अव्वल दर्जाच्या ट्रॉफीवरती नाव कोरायचं असेल, सुवर्णाक्षरामध्ये आपलं नाव जर लिहायचं असेल, तर मात्र आपली कामगिरी उंचावलेली होणं गरजेचं आहे. बघूया, आदित्य वनगे पुन्हा एकदा चढाईसाठी. तेज तर्रार चढाई असते आदित्यची. कोपऱ्यामध्ये अविला चॅलेंज करतोय. समोरून मात्र एक अभेद्य भिंत असणारा प्रथमेश बुदर या ठिकाणी प्रतिकार करण्यासाठी तयार आहे. आपण पाहतोय आदित्यची सुंदर खेळी. प्रामाणिकपणाचं प्रथमेश बुदरचं लक्षण लाजवाब आहे. आदित्य वनगेला मानलं पाहिजे, अप्रतिम खेळी. या ठिकाणी आतापर्यंत 200 रुपये सरपंच साहेबांचे गेलेले आहेत. मला वाटतं घाणेकर, सुनील घाणेकर चढाईसाठी आहे. अप्रतिम पद्धतीनं सुनील सुद्धा अष्टपैलू खेळाडू आहे. सुनील घाणेकर वरती या संघाची मदार आहे. बघायचंय पुन्हा एकदा रसिक लोंढेकडून अप्रतिम टॅकल.
मध्यरक्षक म्हणून रसिकनं अप्रतिम कामगिरी केलेली आहे. बोनस मात्र प्राप्त केलाय सुनील. आपण पाहतोय ऑल आउटच्या कगारावरती येऊन पोहोचलेले आहे तो मानाई देवी तळवडे. आता मात्र जे घडणार ते नाट्यमय घडणार. 18-13. कोण रोखणार हे वादळ? बघा या ठिकाणी जयेशला रोखलं तर मात्र सामन्यावरती पुन्हा एकदा पकड मजबूत होऊ शकते. ही मात्र पडझड रोखण्यात जयेश यशस्वी ठरतोय. एक गुणाची सहज कमाई करतोय तो जयेश लाड. 18-14. पण येणारा समय सांगू शकतो. 4 मिनिटाचा कालावधी शिल्लक. 18-14. शुभम जाणेरच्या बाजूने आक्रमण वाढवलं जात आहे. बघूया, शुभम अप्रतिम टॅकल करणाऱ्या गाडी आहे, पण या वेळेला करण मात्र बाजी मारतोय. एक गुण मिळवतोय आपल्या संघासाठी. 19-14.
इथं झोपतो खांबावर.
जयेश लाड गुण मिळवण्यासाठी आतुर असणारा हा जयेश लाड एक गुणाची कमाई करतोय.
ये नंतर.
19-15. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो करण पंडव. बघूया, मौक्याच्या वेळेला गुण घेणं क्रमप्राप्त आहे. ज्याच्याकडे चांगली चपळत आहे, हातांच्या पावलांच्या साह्यानं शेवटच्या क्षणापर्यंत एक निखराची झुंज देणारा असा हा अवलिया कबड्डीचा कलाकार. बघूया, कारनामा करण्यासाठी तयार आहे, बोनससाठी आतुर आहे. आता मात्र खऱ्या अर्थानं जबाबदारीचं ओझं येतंय ज्याच्या खांद्यावरती असा हा प्रथमेश बुदर. निर्णायक सत्रामध्ये निश्चितच साईराजला टार्गेट करतोय, कोपरा रक्षकाला उद्ध्वस्त करतोय. 19-16. वरडायचा लेखन करणारा हर्ष उमणेचं सुद्धा स्वागत. त्याचबरोबर आमचे शिवस्वराज्याचे भाऊ शिंदे सहसचिव यांचंही स्वागत आणि पुटक सरांचं सुद्धा स्वागत आहे. आदरणीय संतोषजी पुटक.
फेकायचा डायरेक्ट.
करण पंडव, ज्याला कबड्डी खेळाचं रन मशीन म्हटलं जातं, गुणांकन वाढवायचं असेल तर ज्याचा नामोल्लेख होतो तो करण. सुनील घाणेकरला आपल्या सापळ्यात अडकवतोय. एक गुण पुन्हा एकदा जोडला जातोय. 20-16 अशी परिस्थिती. आणि आता मात्र प्रथमेश बुदर चढाईसाठी.
हा, दिसतो काय केलं वाटत. हा बोल ना.
आपले चारची लीड आहे आपल्याकडे. आपले 20 आहेत, तळवडेचे 16 आहेत. हा, मिनटं अडीच, 1.5 मिनटं राहिले, 1.5 मिनटं.
रसिक लोंढे चढाईसाठी 1 मिनिट आणि 30 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना ओपन गटातील सर्व संघांना सूचना आहे, आपण आल्याची नोंद या ठिकाणी दर्शवलेली आहे. लगातार पद्धतीने सामने संपन्न होणार, कारण आम्हाला जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचं ते क्रीडा रसिकांवरती. बोनस घेतोय. चला, 20-17. 17 म्हटलं तर कसल्याच प्रकारचा खतरा नाही, 20 म्हटलं तर समाधानकारक ही गुणसंख्या मानता येणार नाहीये, कारण अजूनही बरंच मोठं समीकरण या ठिकाणी पलटवार देण्याची संधी मानाई देवी तळवडे संघाला.
एक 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 मिनिट होईल आणखी.
पुन्हा एकदा जयेश लाड, बघूया. अतिशय 1 मिनिटामध्ये निर्णायक स्थितीमध्ये जयेश लाडला सुंदर अशी कॅच होते. आता मात्र थोडस सामन्याचं समीकरण पारडं बदललं जात आहे आणि एकदा आशा पल्लवित केल्या जातात जांगलदेव कुशिवडे या संघाच्या. पण मानाई तळवडे संघानं अप्रतिम प्रतिकार केला, अफलातून प्रतिकार केला. प्रथमेश बुधर असेल, सुनील घाणेकर असेल, शुभम जड्यार असेल, अवी असेल, या सर्वच खेळाडूंनी अप्रतिम कामगिरी केली. महामुकाबला सुद्धा सर्व रसिकांच्या मनपसंतीला उतरला, इतका अप्रतिम सामना. मात्र या वेळेला संपूर्णपणे वेळ या ठिकाणी काढण्याचं काम करतोय आणि हा सामना महामुकाबला.